नमस्कार प्रेक्षकांनो, आपलं स्वागत आहे आजच्या खास भागात, जिथे आपण बोलणार आहोत भारतीय संविधान आणि अखंड भारत या दोन महत्वाच्या विषयावर. तर मी राजेंद्र झेंडे. आजच्या चर्चेत आपण पाहणार आहोत की भारतीय संविधानाने अखंड भारताच्या संकल्पनेला कशा प्रकारे आकार दिला आणि त्याचे आजच्या काळातील महत्व काय. चला सुरू करूयात. भारतीय संविधान हे केवळ एक कायदेशीर दस्तऐवज नाही, तर भारताच्या एकतेसाठी आणि अखंडतेसाठी एक मजबूत पाया आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारलेले आणि 26 जानेवारी 1950 रोजी लागू झालेले हे संविधान जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचे मार्गदर्शक आहे. dr Babasaheb Ambedkar, संविधान सभेचे अध्यक्ष, यांनी संविधानाला भारताच्या आत्म्याचे प्रतिबिंब असे संबोधले. संविधानाच्या प्रस्तावनेत एकता आणि अखंडता यावर विशेष भर दिला गेला आहे, ज्यामुळे भारतातील विविध संस्कृती, भाषा आणि धर्मांना एकत्र बांधण्याचे काम केले. संविधानातील कलम 1 मध्ये भारताला राज्यांचे संघ असे संबोधले आहे, जे भारताच्या एकसंघ रचनेला अधोरेखित करते. याच कलमात जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आणि गुजरात पासून अरुणाचल प्रदेश पर्यंत अखंड भारताची व्याख्या आहे. अखंड भारत ही संकल्पना ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि भौगोलिकदृष्ट्या भारताच्या एकतेचे प्रतीक आहे. प्राचीन काळापासून भारत हा सांस्कृतिकदृष्ट्या एकसंघ राहिला आहे, मग तो सिंधू संस्कृती असो किंवा मौर्य साम्राज्य असो. इतिहासकार रोमिला थापर यांच्या मते भारताची सांस्कृतिक एकता ही त्याच्या विविधतेत आहे, जी संविधानाने आणखी मजबूत केली आहे. पण अखंड भारताची संकल्पना केवळ भौगोलिक नाही, तर ती सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचीही आहे. संविधानातील मूलभूत हक्क कलम 12 ते 35 आणि राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्वे कलम 36 ते 51 यांनी सर्व भारतीयांना समान हक्क आणि कर्तव्य दिले आहेत, ज्यामुळे सामाजिक अखंडता वाढली. भारतीय संविधानाने अखंड भारताच्या संकल्पनेला कशा प्रकारे बळकटी दिली याचे काही ठळक मुद्दे पाहूयात. संविधानाने केंद्र आणि राज्यांना समतोल आकार दिला, ज्यामुळे देशाच्या एकतेला बाधा न येता स्थानिक स्वायत्तता राखली गेली. संविधानाच्या 8व्या परिशिष्टात 22 अधिकृत भाषांना मान्यता देऊन भारताच्या सांस्कृतिक एकतेचा आदर केला आहे. कलम 14 मध्ये समानतेचा हक्क आणि कलम 15 मध्ये भेदभावाविरुद्ध संरक्षण यामुळे सर्व भारतीयांना एकत्र आणले गेले. याशिवाय संविधानाने राष्ट्रीय एकात्मता परिषद आणि इतर यंत्रणांना प्रोत्साहन दिले, ज्यांनी भारताच्या अखंडतेची भावना दृढ केली. आजच्या काळात अखंड भारताची संकल्पना अनेक आव्हानांना तोंड देत आहे. मग ते क्षेत्रीयवाद, भाषिक मतभेद असो किंवा सामाजिक आर्थिक असमानता, पण sanvidhan आपल्याला यावर मात करण्यासाठी मार्गदर्शन करते. 2023 मध्ये भारत सरकारने एक भारत श्रेष्ठ भारत या उपक्रमाला पाठिंबा दिला, ज्यामुळे देशातील विविध राज्यांमधील सांस्कृतिक आदानप्रदान वाढले. सामाजिक माध्यमांमधील खोटी माहिती आणि प्रादेशिक अस्मितेचा गैरवापर यामुळे एकतेच्या भावनेला धोका आहे. तरीही संविधानाच्या तत्वांवर आधारित शिक्षण, संवाद आणि सहकार्य यांच्या माध्यमातून आपण अखंड भारताचे स्वप्न साकार करू शकतो. भारतीय sanvidhan हे अखंड भारताच्या संकल्पनेचा खरा आधारस्तंभ आहे. हे आपल्याला एकता, समता आणि न्यायाची हमी देते. आपण सर्वांनी मिळून या संविधानाच्या तत्वांचा आदर करत अखंड भारताच्या स्वप्नाला साकार करायचे आहे. आजच्या भागात इतकेच. तुम्हाला हा विषय कसा वाटला? आम्हाला तुमचे मत कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.